23 तारखेच्या निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षाच्या वतीने छत्रपती उदयनराजे भोसले हे उमेदवार आहेत, त्यांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि आपलं कायम आमच्या उमेदवार आणि पक्षावर प्रेम कायम राहील. निवडणुका असतील, येतात जातात, परंतु भविष्यकाळामध्ये सुद्धा तुम्हाला आपलं असंच पाठबळ मिळावं अशी अपेक्षा करतो. आज कार्यकर्त्यांची बैठक ही 24 तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब, जोगेंद्र कवाडे, हसन मुश्रीफ, राजूजी शेट्टी या नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. कराडला ही सभा होत असताना संध्याकाळी 5 वाजता ही सभा होत असताना त्याची तयारी करण्यासाठी ही आजची कार्यकर्त्यांची बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती. आज बैठकीच्या निमित्ताने उर्वरित 23 तारखेच्या पर्यंत प्रचाराची यंत्रणा कशी राबवायची, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने निवडणुकीच्या असलेल्या सर्व गोष्टीच्या संदर्भातून चर्चा झाली. त्याचबरोबर 24 तारखेला ही बैठक होत असताना सभा प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. उद्या काँग्रेसची बैठक आहे. काँग्रेसच्या बैठकीमध्ये सुद्धा रणनीती ठरवली जाईल. आघाडीच्या बरोबर असलेले सर्व पक्ष एकत्रित घेऊन उर्वरित कालावधीमध्ये आम्ही संयुक्त अशा प्रकारचा प्रचार सभा आणि प्रचार दौरे करणार आहोत. आणि या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने देशातलं राज्यातलं असलेलं सरकार कशा पद्धतीने काम करत आहे याची प्रचिती, याचा प्रत्यंतर लोकांना समजून सांगून ही निवडणूक पूर्वीच्या पेक्षा जास्त मताने निवडून आणण्याच्या बाबतीमधली कार्यक्रम आम्ही 100% करू. तशी तयारी करण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक आणि प्रमुख नेत्यांची आमची बैठक झालेली आहे. त्यासाठी या बैठकीला आपण उपस्थित झाल्याबद्दल आभारी होतो.
हेवे दावे जे अंतर्गत आहेत ते पूर्णपणे संपुष्टात आलेले आहेत का, असं काय वाटतंय तुम्हाला?
पूर्णपणाने हेवे दावे संपुष्टात आलेले आहेत. हेवे दावे नव्हते, थोडंसं मतभिन्नता होती, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे हेवे दावे नाही. आदरणीय पवारसाहेब, जयंत पाटील, अजितदादा आणि सर्व नेत्यांच्या, रामराजे असतील, सर्वांनी एकत्र येऊन आम्ही असा निर्णय घेतला. सगळे आमदार आणि सगळे पदाधिकारी आम्ही बसलेलो आहोत. सगळेजण एकत्र येऊन मजबूतीने काम करून त्या ठिकाणी निर्णय घेऊन विजय आम्ही मिळवणार आहोत.
रामराजे साहेब, उदयनराजे साहेब आणि शिवेंद्रराजे यांची एकत्र सांगड कधी घालणार आहात?
काय काय
उदयनराजे, रामराजे साहेब आणि शिवेंद्रराजे बाबा, यांची एकत्र सांगड कधी घालणार आहात तुम्ही?
हां, नाही, सांगड झालेली आहे. आता शिवेंद्रराजे इथे होते. रामराजे माढा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये बैठकीला मुंबईला आहे. ती बैठक झाल्यानंतर ते उद्या आल्यानंतर परत आमच्या आमदार आणि सर्व प्रमुखांची बैठक त्यांच्या उपस्थिती होणार आहे, उदयनराजेंचे आणि सर्वांच्या उपस्थिती होणार आहे. आणि ही सांगड झालेली आहे, मी आपल्याला सांगू इच्छितो.
मतभेद कोणत्या मुद्द्यावर होते? मतभेद कोणत्या मुद्द्यावर होते?
मतभेद कुठल्या मुद्द्यावर होते याची तुम्हाला सर्वांना कल्पना होती.
नाही,
आता जे मतभेद मिटलेले आहेत त्याच्यावर परत चर्चा करण्याची गरजच नाही ना.
मागे
कळायला पाहिजे ना काय काय होते मतभेद.
साहेब, कार्यकर्ते जोमात तयार आहेत, फक्त आम्ही कोमात होतो, आता जोमात सुरू होतो.
शिंदे साहेब, मोहिते गटाचा काय परिणाम होईल का? मोहिते गटाचा काय परिणाम होईल?
नाही, माढाचा परिणाम इतर मतदारसंघामध्ये मोहिते गटाचा होईल असं मला वाटत नाही. शेवटी काय असतं, निवडणुका असल्या की निवडणुकीच्या वेळा येणाऱ्यांची संख्या असते, जाणाऱ्यांची पण संख्या असते आणि येणाऱ्या जाणाऱ्या त्या संख्येमध्ये आपण निवडणुका या काय कोणत्या व्यक्तीवर केंद्रित नसतात, या देशाच्या पातळीवरच्या महत्त्वाच्या प्रश्नावरच्या निवडणुका आहेत. देशाच्या परिवर्तनाची फार मोठी संधी या सातारा जिल्ह्यातल्या आणि भारतातल्या जनतेला मिळालेली आहे. हे 3.5-4 वर्षामध्ये पाहिलेलं आहे. त्याच्या नाराजगीचा प्रचंड प्रमाणामध्ये सामान्य लोकांमध्ये उद्रेक आहे, तो आम्ही इनकॅश केला पाहिजे आणि त्या निवडणुका याच मुद्द्यावर होतील, व्यक्तीवर होणार नाही असं माझं मत आहे.
गेल्या निवडणुकीमध्ये जे लोक होते त्यामधनं काँग्रेस आणि राष्ट्रवादी आघाडीमधनं काही माढ्याच्या मायनस झाली, ती भर कशी भरून काढणार आहे?
यार सर जावेद भाई, मी काय करू?
ते रणनीती आत्ताच कसं सांगायचं?
ती लोकांची भर कशी भरून काढणार?
100% मी मागच्यापेक्षा जास्त मताने कसं येणार ते तुम्हाला 100% दाखवतो.
बाळासाहेबांची
वंचित आघाडीकडून जे आरोप होते, अलिगेशन होतं, त्याच्यावर तुमचं काय मत?
काय आरोप झाले?
दाऊद.
नाही, असं आहे, वंचित आघाडीच्या प्रकाश आंबेडकरांनी जो आरोप केला दाऊदचा, त्यांच्या मागण्या एवढ्या अवास्तव होत्या.
काय लगा चाललंय याला मागे घे, ए मागे घे ते.
एखाद्या असलेल्या आरोपीला जो देशद्रोह झालेला आहे, त्यांनी अनेकांचे बळी घेतलेले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांच्या प्रमुखांची अशी भूमिका होती की या असलेल्या मागण्या मान्य केल्या तर त्या देशद्रोहाला आपण त्या ठिकाणी फार मान सन्मान देतोय, तो आपण मान्य करायची नाही.
जावेद भाई वर घे की थोडंसं. की मागं बघ, माझ्या अंगावर किती पडला. मागे सारखं की तुम्ही काय तेव्हा एवढं महत्वाचं आहे ते. क्लिप मिळते आपल्याला सारखं मागं त्यांना, सगळे मागं सारखं.
ही राज्याच्या आणि देशाच्या प्रमुखांची भूमिका अधिकाऱ्यांची होती, ती मान्य केली गेली.
कॅमेरा कोण रे?
त्यामुळे एखाद्याने देशद्रोह केल्यानंतर त्याला आपण पायघड्या घालायचा हा देशातला कुठला प्रकार नाही, म्हणून ते नाकारलं होतं.
हे बंद करीत नाही कॅमेरा.
आंबेडकरांनी हा मुद्दा काढला. खरं म्हटलं तर आंबेडकरांनी या आघाडीत यावं अशी प्रामाणिक इच्छा होती. जातीवाद्यांच्या विरोधामध्ये सगळ्यांनी मताची विभागणी होऊ नये असा प्रयत्न होता, पण त्यांच्या मागण्या, त्यांच्या जागा वाटप हे सगळं पाहिल्यानंतर त्यांच्या भूमिकेबद्दलच आता शंका यायला लागली की कदाचित त्यांना पुरस्कृत केलं का याची शंका वाटते.
खासदार साहेब,
जातीच्या राजकारणामुळे पवार साहेबांची माढ्यामध्ये नाशिकी झाली असं वाटतं.
हे जरा मागं सर, ए यार मागं सर ना, जाऊन दे ते, नको देऊ.
अजिबात झाली.
जे शेखर गोंधळ केला त्याला कारणीभूत सातारचं राजकारणच आहे, त्यामुळेच त्यांनी त्यांच्या फलटणच्या सभेत गोंधळ केला.
सातारच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीचे नेते कारणीभूत,
सातारचा आणि फलटणच्या शेखर गोरेचा काही संबंध नाही. हा कुठला शोध तुम्ही लावला मला कळत नाही.
ते ज्यामुळे पडले, ज्या सातारा राष्ट्रवादीच्या नेत्यामुळे ते पडले, ते त्याला सातारचं राजकारण कारणीभूत आहे, त्यामुळे
त्याचा राष्ट्रवादी आणि सर्व राजकारणी.
असं आहे, शेखर गोरेंच्या असलेल्या उमेदवारीवरून तो वाद नव्हता.
त्यांनी गोंधळ केला.
वाद माढाच्या असलेल्या खटाव मधल्या असलेल्या नेतृत्वाच्या स्पर्धेमधून होता. त्याचा परिषदेचा निवडणुकीचा काही संबंध नव्हता. मी स्वतः पोलिंग एजंट झालो होतो. अजून पार्टीच्या प्रमुखांनी काय करायला पाहिजे नव्हतं त्याचा.
तरी उमेदवार पडला ना.
हे बघा, राजकारणातली गणित असतात. सगळेच जर उमेदवार राष्ट्रवादीचे निवडून आले असते तर मग काय, मग महाराष्ट्रात इतिहासच झाला असता. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. त्यांच्या फक्त नेतृत्वाची जबाबदारी आमच्या वेळेवर होती, त्यावेळेला परत का ठेवली नाही एवढा तो प्रश्न होता, बाकी काय प्रश्न नव्हता. विधान परिषदेचा प्रश्न नव्हता. त्यांची सल फक्त होती की सर्वांनी काम केलं नव्हतं. सल बोलवून दाखवणं त्यांचं काम आहे.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर, जर सातारच्या जनतेला मी कोण आहे माहीत नसतं तर मोदींची सो कॉल्ड जे काय लाट भेट काय जे असते, म्हणजे मला तर खरं फक्त समुद्राचीच लाट माहीत आहे.
महाराज.
म्हणजे लहानपणापासून आजपर्यंत मला दुसरी काय लाट माहीत नाही. त्या ह्याच्यातसुद्धा एवढ्या मोठ्या मताधिक्याने मी निवडून आलो नसतो. लोकांनी मला मतदान केलं नसतं, निवडून दिलं नसतं, आशीर्वाद दिला नसता. दुसरा त्यांचा प्रश्न काय, तुम्ही म्हणाला की चहा पाणी,
चहा किंवा पाणी पित नाही म्हणे आलेलं.
चहा पाजतो. आता एवढंच आहे माझं, त्यांना एवढीच एक विनंती आहे की गेल्या 5 वर्षात तुम्ही लोकांनी लोकांना तुम्ही लोकांनी तुम्हाला निवडून दिलं, सत्तेत दिलं, सत्ता तुमच्या हातात सुपूर्त केली आणि गेल्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकांना तुम्ही जे प्रकारे पाणी पाजलं, आता लोकांना ते कळून चूक कळून त्यांची चूक कळून चुकली आहे आणि निश्चितपणे आता त्या निवडणुकीत लोक योग्य निर्णय घेऊन या सर्वांना चांगल्यारीत्या पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
आणखी सांगतो, त्यांच्या उत्तराला अजून सांगतो, सुभाष देशमुखांनी माढ्यामधून उभं राहावं. साताराची लाट माढामध्ये काय करते ती फक्त उदयनराजे तिथं आल्यावर दाखवते.
पण महाराज साहेब, तुम्ही हल्ली खूप शांत वाटायला लागले.
अहो कसं आहे, मी शांतच आहे.
नाही, पण तुम्ही नेहमी आक्रमक व्हावं वाटतं लोकांना.
तुमचा आक्रमकपणा लोकांना, मतदारांना आवडतो.
कोण बोलतो?
माझे
हे पहा, एखाद्यावर अन्याय होत असेल तर निवडणुका असो नसो, सत्तेत असो नसो, निश्चितपणे मी आक्रमक, माझी आक्रमक राहणार आणि माझी आक्रमकता काय आहे ती दाखवणार, लोकांना न्याय मिळवून द्यायचं काम करणार. पण जिथं सुरळीत सगळं चाललंय तिथं आक्रमक. लोकांना वाटलं मला वेळ लागलाय, मला ॲम्ब्युलन्स मागून येरवड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतील.
महाराज साहेब, आज पाटणच्या
महाराज साहेब, तुम्ही सगळ्या बैठकांमध्ये कार्यकर्त्यांना पण म्हणताय, मित्र म्हणून तुम्ही माझ्याकडनं जर काही चूक झाली असेल किंवा होत असेल तर सांगा.
ते काढ की अर्धे.
दाखवले कार्यकर्त्यांना तुम्ही आवाहन करताय, युवकांना आवाहन करताय, तर असं कोणी दाखवले का?
हो, मग नाही, कारण की मी चुकलोच नाही ना, माझी चुकाच नाही. आता तुम्ही शोधत बसू नका. मी
महाराज साहेब, पाटणच्या आणि भाजप सरकार किती चांगल्या पद्धतीनं चाललंय याचं कौतुक केलं आणि आज मात्र त्यांच्या असं कार्यपद्धतीवर टीका करताय.
एक लक्षात घ्या, एक मिनिट, एक लक्षात घ्या. काय म्हणाला तुम्ही मला?
पाटणची मुख्यमंत्र्यांची उपस्थितीतली सभा आणि सातारची मुख्यमंत्र्यांची सभा यामध्ये तुम्ही
आज प्रत्येकजण, त्याला मी अपवाद नाही आहे, पक्षात कोण कुठले आहेत तो नंतरचा भाग आहे, पण पर्सनल रिलेशनशिप माझे आजसुद्धा प्रत्येकाशी, त्यांचे कोणाशी असतील, पवार साहेबांचे कोणाशी असतील, तसे काय पर्सनल रिलेशनशिप हा वेगळा मुद्दा आहे. कामं चालू आहेत, जे आणले ते इथं कामं जे दिसतात आहे तुम्हाला, ते पर्सनल रिलेशनशिप म्हणण्यापेक्षा तिथं बसून ते कामं सगळे मंजूर करून घेतले. हा तिथं जिथं आपण हा कला म्हणण्यापेक्षा तिथं तळमळीने बसून ते करून मंजूर करून घेतले आणि मंजूर केल्यानंतर सत्यात ते आहे म्हणल्यानंतर त्यांना निमंत्रण देणं, त्यांच्या प्रोटोकॉलप्रमाणे त्या कार्यक्रमाला त्यांना बोलवणं हे भाग आहे.
नाही, शिवेंद्र बाबांच्या आणि तुमच्यात काय समझोता झाला आहे महाराज?
खासदार साहेब, आता तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार ना? सातारा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार, तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार आहे?
असणार.
असणार ना?
सातारा
सातारा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तुम्ही आहे, मग तुमचा स्वतंत्र जाहीरनामा असणार.
हो असणार ना,
त्या जाहीरनाम्यामध्ये ग्रीन सेपरेटरचं श्रेय आणि मचकाचे उपश्रेय कुणाला द्याल?
जनतेला देणार ना, कारण त्यांच्यामुळे मी निवडून आलो, मी लोकप्रतिनिधी झालो. त्यांनी जर मला निवडून दिलं नसतं तर मी आज ते मग हे प्रश्न मार्गी लावू शकलो नसतो.
अरे अंगावर कुठे घेतलेला का काय चाललंय तुझं, काय मला कळना.
अजून कोणाला देणार?
महाराज, शिवेंद्र बाबा आणि तुमच्यात काय समझोता, नेमका समझोता काय झालेला आहे?
अरे बिघाड झालीच नव्हती तर समुद्राचा प्रश्नच काय? तू त्याची काळजी करू नका. अंतर आमचं फक्त रस्त्यामध्ये आहे. त्या आम्ही कधी काही नाही, किरकोळ प्रश्न होते, पण ते काय ठीक आहे, गैरसमज झाल्या होत्या काय, पण ते काय एवढ्या फार पराकोटीच्या नव्हते.
नाही, पण तुमची गळाभेट झालेली पाहिजे.
हो हो, ते होईल ना, होणारच. आणि काळजी करू नका, त्यांना आमदार म्हणून सुद्धा मी निवडून आणणार. त्यांनाच नाही, या संपूर्ण मतदारसंघातल्या प्रत्येक राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाचे जे कोण उमेदवार असतील त्या सगळ्यांना निवडून आणणार.
नाही, पण तुमची तर घोषणा होती सामान्य उमेदवार आमदार म्हणून.
सामान्य उमेदवार आणणार, पण सामान्य उमेदवार कोण पुढं फॉर्म भरायला तयार नाही ना.